आज आमच्या समोरच्या फ्लॅटच्या लॅचची चावी आत राहिली असताना दार चुकून बंद झाले. त्यांनी चावीवाल्याला बोलावले. त्याने ते लॅचचे कुलूप साध्या वायरने एका मिनिटाच्या आत आवाज न करता उघडले. मी त्याला विचारले तेव्हा तो म्हणाला, मी कुठलेही लॅच असेच एका मिनिटात उघडू शकतो आणि चोर पण असेच एका मिनिटात उघडतात. मी त्याला विचारले, मग यावर उपाय काय आहे? कारण आपण बाहेर जाताना कधी कधी असेच दरवाजा ओढून जातो. तेव्हा त्याने जे सांगितले ते केल्यास बहुतेक चोऱ्या टळतील म्हणून हा लेख लिहिला. त्या चावीवाल्याने सांगितले, तुम्ही बाहेर जाताना दार लावून घेतल्यावर चावीने लॅच दोनदा फिरवून लॉक केले तर मग घरफोडी करणारे साध्या वायरने दार उघडू शकत नाहीत. मग चावीनेच दार उघडावे लागते आणि लॅचची चावी बनवायला किमान पंधरा ते वीस मिनिटे लागतात. चोरांकडे तेवढा वेळ नसतो. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवून दार नुसते न ओढता चावीने फिरवून लावा. फक्त दोन सेकंदात चावीने दरवाजाचे लॅच दोन वेळा फिरवून होते. हा दोन सेकंदाचा केलेला कंटाळा पुढे जाऊन खूप नुकसानकारक ठरू शकतो. असा प्रसंग घडल्यानंतर मात्र कायम काळजीपूर्वक डोअर लॉक केले पाहिजे. मग असा प्रसंग घडण्यापूर्वीच आपण डोअर लॉक करण्याची सवय लावून घेतलेली उत्तम.